नमस्कार, अ, मी Sonu Koli, Riyansh multirate private limited आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे आणि आपल्या चॅनलवर सतत रिझल्ट आणि जे प्रोग्राम असतात त्याचे व्हिडिओ अपलोड करत असतो. मला खात्री आहे की तुम्ही सगळे हे व्हिडिओ बघताच असतील आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आहे सरांच्या आईवरून रिझल्ट घेतलेला आहे त्यांनी हा व्हिडिओ, पण सरांना सांगण्याप्रमाणे आता हा युट्यूबला अपलोड करतोय ते. बोला सर.
ओके, नमस्कार मित्र हो, मी विजयकुमार ढवळे अमळून आहे. माझ्या आईला पॅरालिसिसचा अटॅक पण आला होता आणि जानेवारी पंचवीस ते जानेवारी सव्वीस या कंप्लीट एक वर्षात अमृत ज्यूस हे कंटिन्युअस आपण दिलेलं आहे. कमरेच्या बॉलचं फ्रॅक्चरही झालं होतं, पण त्यानंतर जेव्हा आम्ही आईंना अमृत ज्यूस, पॉवर बूस्टर वगैरे दिलं तर त्या गोष्टीला आता जवळपास एक वर्ष झालेलं आहे कंप्लीट.
हम्म. हम्म.
आणि रिझल्ट बघायचा म्हटलं म्हणजे तर जवळजवळ आईला ऐंशी नव्वद टक्के नाही तर मी मी म्हणेल आईला शंभर टक्के फरक पडला आहे.
हो.
आज माझी आई माझ्या घरामध्ये चांगली फिरते, बोलते, वाकरने चालते, जिना चढते. अशा प्रकारे रिझल्ट खूप सुंदर आलेला आहे.
अच्छा अच्छा.
तर मित्र, मी तुम्हाला एकच म्हणेल की अमृत ज्यूसवर विश्वास ठेवा आणि सर्व प्रत्येकाच्या घराघरात अमृत ज्यूस पोचायलाच पाहिजे असा आपण सर्वांनी निश्चय करा करायला पाहिजे.
हम्म. हो. अच्छा.
आणि या नवीन वर्षात जास्तीत जास्त लोकांपर्यंत अमृत ज्यूस आपण सर्व पोहोचवू ही अशी मला खात्री वाटते. नमस्कार. सोफ्यावरून पडल्यामुळे फ्रॅक्चर पण झालं होतं, तर आता काय त्रास होता आणि कसा झाला, प आईचं आईला कसं बरं वाटतंय हे त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. बोला तुम्ही.
नमस्कार, मी विशाखा ढवळे.
नमस्कार. हं.
आमच्या सासूबाई जानेवारी महिन्यामध्ये त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला होता आणि सोफ्यावरून त्या पडल्या.
हं.
तेव्हापासून त्या बेडवरच होत्या.
हं.
ट्रीटमेंट डॉक्टरांची घेतली पण एवढं काही हे झालं नाही. तिचा बॉल पण सरकून गेला. आता मग ऑपरेशन केलं, त्याच्यामुळे त्यांना खूपच विकनेसपणा येत होता.
हं.
उठताही येत नव्हतं, म्हणजे त्यांना उठून द्यावं लागत होतं, बसता पण येत नव्हतं, टेकवून बसायला लागायचं.
हं. हं. हं.
पण आता हे अमृत ज्यूस सुरू केलं आहे जानेवारी महिन्याच्या सोळा, आतापर्यंत आमच्या सहा बाटल्या झाल्या आहेत.
आतापर्यंत किती बाटल्या घेतल्या तुम्ही? ओके.
सहा बाटल्या आम्हाला दुसऱ्या बॉटलमध्येच आम्हाला खूप फरक जाणवू लागला.
हं.
आम्ही कंटिन्यू केलं ते.
ओके.
त्या अमृत ज्यूसमुळे आईला तरतरी यायला लागली.
हं, हं.
म्हणजे त्या उठून थोड्या उभारीने आम्हाला प्रतिसाद द्यायला लागला.
हं. उठून दाखव बरं आई थोडं.
उठून दाखवा थोडं.
उठा तुम्ही आता.
पहिले अजिबात उठता यायचं नाही, उठून जावं लागायचं आम्हाला.
या तुम्ही इकडं.
आता त्यांच्या त्यांच्या उठून जायला लागतात. टॉयलेट बाथरूम पर्यंत पहिले सुरुवातीला उचलून घेऊन जावं लागायचं आम्हाला, आणि आता त्यांच्या त्यांच्या ते जाऊन पण येतात, आम्हाला काही बोलवत पण नाही.
बरं.
हा खूप मोठा त्रास आमचा मिटला आहे.
हो, वाचला. हो, आता आई हळूहळू वाकर पण सोडून देईल दोन मा पुढील आठ दहा दिवसामध्ये आणि इम्युनिटी वाढलेली आहे आईची आईची आता अमृत ज्यूसमुळे.
चला चला, तीन महिन्यात आम्हाला खूपच फरक जाणवला. ते खूप खूप धन्यवाद.
हम्म, हम्म, हम्म.
काय करते तू नाही
हां, राहू दे.
एक्सरसाइज आता हीच वरती चढायचं, वरती ग्रीनला चार पाच फेऱ्या मारायच्या, बाहेर जायला नाही म्हणते.
नाही, चांगलं ना घरातल्या घरात.
खिडकीला हात लाव.
पाहिलं तर माहित का?
हा ते.